छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयात उपचारासाठी दोन दिवसापूर्वी रात्री सुमारे साडेदहाच्या सुमारास एका रुग्णाच्या पत्नीनं शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे जिल्हा समन्वयक सुनील कानूरकर यांना संपर्क केला. तिनं सांगितलं की तिच्या पतीला एक्सरेसाठी न्यावं लागणार आहे आणि त्यांची तब्येत बरी नाही. परंतु नातेवाईकांची अनुपस्थिती आणि रुग्णालयातील वॉर्डबॉय आणि मावशींच्या मदतीअभावी ती एकटीच हतबल अशी झाली होती. सुनील कानूरकर यांनी विलंब न करता रुग्णालयात धाव घेतली व स्वतः ट्रॉली आणून रुग्णाला एक्सरे विभागात नेलं. आवश्यक तपासणीनंतर पुन्हा रुग्णाला सुरक्षितपणे बेडवरती झोपवलं. या मदतीत उपशहर समन्वयक अक्षय टिपुगडे आणि सागर शेलार यांनी देखील मोलाचं सहकार्य केलं. या कृतीतून शिवसेनेच्या वैद्यकीय मदत कक्षाचे कार्य आणि त्यांचा समाजातील आरोग्यदूत म्हणून असलेला सहभाग प्रकर्षानं समोर आला. अशावेळी धावून येणाऱ्या या कार्यकर्त्यांचं कौतुक होत आहे.